या अपघाताच्या अनुषंगाने jitendra awhad यांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. दरम्यान मृतांची नेमकी संख्या किती या संदर्भात अजूनही संभ्रम आहे. संख्या सांगताना नेमकं कोण काय म्हणालय आपण पाहूया. ठाणे तहसीलदारांच्या म्हणण्यानुसार एकूण चार जणांचा मृत्यू झालेला आहे. खासदार shrikant शिंदेंच्या म्हणण्यानुसार पाच लोक मृत्युमुखी पडले आहेत. रेल्वे सीपीआरओच्या माहितीनुसार एकही मृत्यू झालेला नाही. तर kalwa hospital ची माहिती अशी आहे की दहा जखमींपैकी एकाचा मृत्यू झालाय. मुंब्रा पोलिसांच्या माहितीनुसार चौदा जखमी झालेत आणि चार जणांचा मृत्यू झालाय. तर मुंब्रा दुर्घटनेतल्या मृतांची नावं समोर आली आहेत. केतन dilip saroj वय वर्ष तेवीस, तानाजीनगर उल्हासनगरमधल्या तानाजीनगरचे राहणारे. rahul santosh gupta, vicky babasaheb त्यांचं वय चौतीस वर्ष आणि रेल्वे पोलीसचे ते कर्मचारी होते. आणि एक अज्ञात व्यक्ती ज्यांची ओळख अजूनही पटू शकलेली नाहीये. तर जखमींची नावं समोर आली आहेत. shiva gavli ज्यांची प्रकृती चिंताजनक असून ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रियान शेख वय वर्ष सव्वीस, मनीष सरोदा दिव्याचे राहणारे वय वर्ष तेवीस. आदेश भोईर प्रकृती स्थिर आहे, शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिहान शेख प्रकृती स्थिर, कळव्याच्या शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अनिल मोरे प्रकृती चिंताजनक आहे, ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तुषार भगत प्रकृती स्थिर, कळव्याच्या शिवाजी महाराज रुग्णालयात उपचाराधीन आहेत. मनीष सरोज प्रकृती स्थिर, शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मच्छिंद्र गोतारणे प्रकृती स्थिर, शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्नेहा धोंडे प्रकृती स्थिर आहे, शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रियंका भाटिया प्रकृती स्थिर, शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तर मुंबई लोकल रेल्वेचे वीस वर्षात एकावन्न हजार आठशे दोन बळी झालेत. दोन हजार पाच ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंत एकावन्न हजार आठशे दोन प्रवाशांचा जीव गेलाय. मुंबई लोकल ट्रेनच्या सरासरी सात प्रवाशांचा रोज मृत्यू होतो. मध्य रेल्वेवर दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस दरम्यान एकोणतीस हजार तीनशे एकवीस मृत्यू झालेत. कल्याण, thane, वसई आणि बोरिवलीमध्ये सर्वाधिक मृत्यूंची नोंद आहे. पश्चिम रेल्वेवर एक हजार तीनशे चौऱ्याण्णव फेऱ्यामध्ये पस्तीस लाख प्रवासी प्रवास करतात. तर मध्य रेल्वेवर एक हजार आठशे दहा फेऱ्यांमध्ये चाळीस लाख प्रवासी प्रवास करतात.